नमस्कार मित्रांनो, विश्वनाथ पाटेकर ज्यांना आपण नाना पाटेकर म्हणून ओळखतो. नाना पाटेकर हे एक अभिनेते, चित्रपट निर्माते आहेत, जे प्रामुख्याने हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत झळकले आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोत्तम आणि सर्वात प्रभावशाली अभिनेत्यांपैकी एक म्हणून त्यांना ओळखले जाते. पाटेकर यांना त्यांच्या अभिनयासाठी अनुक्रमे 3 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 4 फिल्मफेअर पुरस्कार, 2 महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार आणि मराठी फिल्मफेअर पुरस्काराने गौरवण्यात आले आहेत. नाना पाटेकर यांनी अनेक प्रकारच्या भूमिका केल्या आहेत. काही चित्रपटांमध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका केली तर नायक म्हणून देखील ते झळकले आहेत. मात्र नुकतंच त्यांच्या फोटोला हार घातलेला दिसून आलो आहे. सोशल मीडिया अकाउंटवर त्यांच्या फोटोला हार घातलेला बघून अनेक चाहत्यांनी त्यांना सोशल मीडियावरच श्रद्धांजली देखील वाहिली आहे. मात्र या फोटोमागचं सत्य पडताळता हे फोटो त्यांच्या वनवास या चित्रपटातील असून या चित्रपटात त्यांचे मृत्यू होणार आहे व तीच फोटो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. तर नाना पाटेकर यांचे चित्रपट तुम्हाला आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.